श्री स्वामी समर्थ. बीड जिल्ह्यात नारायणदास नावाचा एक गुजराथी ब्राह्मण राहत होता. त्याची बायको गरोदर होती. त्याला खरे तर बायकोचे बाळंतपण सुखरूप पार पडेल ना ह्याची खूप काळजी वाटत होती. घरी कोणी वडीलधारी माणसे नाहीत की गावात उत्तम डॉक्टर नाही. काय करावे ह्याची नारायणदासला चिंता लागून राहिली होती. घराच्या ओसरीत तो विचार करीत बसलेला असताना तीर्थयात्रा करीत एक दक्षिणेकडचा ब्राह्मण त्याच्या घरी आला. दोघांच्या बोलण्यात संत सज्जनांचा विषय निघाला तेव्हा हा तीर्थयात्रा करीत भगवंत स्मरणात दंग असणारा ब्राह्मण नारायणदासाला म्हणाला, मी एक अवतारी सिद्ध पुरुष अक्कलकोटी प्रत्यक्ष अनुभवला. त्यांच्या लीला जीवाला थक्क करून सोडतात. नुसते स्मरण केले तरी भक्तांसाठी ते वायुवेगाने धावून जातात. प्रत्यक्ष श्री दत्तावतारी असणारे हे सिद्ध पुरुष तेजस्वी आहेत. जमले तर तुम्ही त्यांचे दर्शन घेऊन या. तीर्थयात्रा करणारा ब्राह्मण स्वामी समर्थांविषयी भरभरून बोलत होता. स्वामींविषयी किती बोलू असे त्याला झाले होते. त्यावर नारायणदास त्या अनुभव सिद्ध ब्राह्मणाला म्हणाला, ह्या कलियुगात केवळ पोटाची खळगी भरावी म्हणून काही माणसे साधू पुरुषाचा वेश पांघरून सर्वत्र फिरत असतात. उगीचच आपण अवतारी पुरुष आहोत अशी ते द्वाही फिरवतात आणि भोळीबापडी माणसे त्यांच्या मूलथापांना भुलतात. मी सांगतो, गारुडीसुद्धा चमत्कार दाखवतो. हे कसले अवतारी पुरुष? माझ्या ह्या भाकडकथांवर विश्वास नाही. तेव्हा तो तीर्थयात्रा करणारा शुद्ध मनोवृत्तीचा सज्जन ब्राह्मण नारायणदासाला म्हणाला, तुम्ही अकारण स्वामींची अवहेलना करीत आहात. तुम्हाला काही अनुभव नाही. अकारण आपण सत्पुरुषांची हेटाळणी करत आपली जीभ विटाळू नये. असह्य होऊन तो ब्राह्मण नारायणदासाच्या ओसरीतून उठला आणि ताडकन निघून गेला. इतक्यात काय झाले तर नारायणदासची बायको प्रसूती वेदनांनी तडफडू लागली. तिची तळमळ आणि दुःख नारायणदासाला पाहावेना. तो एकदम घाबरून गेला. त्याला काही सुचेना. त्याच्या लक्षात आले की कारण नसताना आपण त्या पांथस्थ ब्राह्मणाजवळ स्वामी समर्थांविषयी अत्यंत निंदाजनक बोललो. त्याचा त्रास आता सोसावा लागतो आहे. नारायणदास हात जोडून स्वामींना विनवू लागले, स्वामी, मी अत्यंत मूढ आणि अपराधी आहे. मी आपली खूप निंदा केली. मला क्षमा करा. मी शरण आलो आहे. मला संकटातून सोडवा. नारायणदास रडू लागला. बायकोच्या वेदना तर असह्य झाल्या होत्या. प्रसूती होत नव्हती. ती बाजेवर विलक्षण कासावीस झाली होती. जणू मरणाच्या दारात उभी होती.